या कार्यक्रमाच्या निमित्तानं खास करून ज्यांच्या आम्ही इथं आलो त्यांच्या जिल्हा संघाचे माझी अध्यक्ष यांना राहुल कृषी विद्यार्थ्याचे त्या ठिकाणी सदस्य या कार्यक्रमाच्या निमित्तानं हॉस्पिटल उपस्थित असणारे सर्व डॉक्टर्स आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी त्यांचा ज्यांचा सत्कार केला सन्मान केला धनोत्तरी पुरस्कार असणारे किंवा सांगोला तालुक्यातील सर्व मेडिकल असोसिएशनचे सर्व सन्मान्य पदाधिकारी या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांनी अतिशय आग्रहाने आम्हाला सुरेश्वामी देसाई नानांच्या निमित्तानं बोलून तेव्हा सांगतात खर तर मी कार्यक्रमाला कुठे आहोत पहिल्यांदा बापू नाही प्रश्न पडणार मध्येच आम्हाला इतर तसंच त्यानं पंढरपूर मी येणार आणि मग मी येणार म्हटलं तर आमच्या देसाई नाणा म्हणून आमचे हातीवाईक

लोकांना सामान्य नागरिकांना एकही लोक त्याच्यासाठी आम्ही अग्रिमेंट करून दिलं असतो आणि त्याच्यानंतर सुद्धा मग तक्रारी झाल्या आमचे सगळे लोक त्या खूप वेगळ्या पद्धतीने काम करत आहेत तक्रारी होत आहेत दक्षताची सगळे टीम अतिशय चांगल्या पद्धतीने सेवा घेऊन काम करते आणि त्याच्याबरोबर अतिशय चांगलं एकही या सगळ्या गोष्टींमधून तक्रारी नसल्यामुळे मग आम्ही कोणती घेऊ तिथं पेशंट जे बघितले ते कुठे इथलेच नाही तर जिल्ह्याबाहेरचे पेशंट काय केलं त्याचा अर्थ असा आहे की हॉस्पिटलचं डेप्युटेशन चांगलं आहे हॉस्पिटलविषयी विश्वास सांगतात आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांची सेवा करण्याची जी काही डॉक्टरांची अतिशय चांगल्या पद्धतीची सेवा आपण होते आहे या सगळ्या गोष्टींचं यश म्हणजेच अर्थ चांगले एकूण आपलं काम पाहिजे आहे आज आपण कॅबल्याबची सुरु सुरुवाती खरंतर मोठ्या मोठ्या शहरांमध्ये कॅबल्याब असतात कार्यरिस्ट असतात आणि मग हे कस करायचे एनजिओट्रॉफी करायची आहे किंवा त्याच्या पुढे जायचं आहे तर या सगळ्यांसाठी जी काय भेट खूप महत्वाची असते गोल्डन हाऊस हो ज्याला म्हणतोय की जर गोल्डन हाऊस हो मध्ये आपण उपचार नाही करू शकतो तर किती आपण मोठे असलो किती पैसे असले तरी आपल्या सगळ्यांना आपण किंवा या सगळ्या गोष्टींसाठी खूप चांगल्या पद्धतीचं सोल्युशन सगळ्या डॉक्टर्सनी मिळून काढलं अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या सगळ्या कामाला चाललेल्या सगळ्या कामाला मी खूप खूप शुभेच्छा देतो धावत्या भेटीच्या निमित्ताने जरी आपण आलेलो असलो तरी सुद्धा आपल्या सगळ्यांचं काम हे निश्चितपणे वैद्यकीय क्षेत्रातल्या भविष्यकाळच्या प्रगतीसाठी सुद्धा अत्यंत महत्वाचा अशाच पद्धतीचं काम पुढेही आपण चांगल्या पद्धतीने करावं अशी अपेक्षा आणि अशा पद्धतीची शुभेच्छा देतो या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व डॉक्टर्सना सुद्धा शुभेच्छा देत असताना आपल्या सगळ्यांच्या वती सगळ्यांच्या वतीनं लोकांची खूप चांगल्या पद्धतीची सेवा व्हावी अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो विशेषतः या सांगोला तालुक्याने सोलापूर जिल्ह्यातील सुद्धा या सगळ्या प्रश्न ट्रामा प्रश्न असेल वेगवेगळ्या प्रश्नाचे सगळे विषय असेल या सगळ्यांसाठी एका बुद्ध आधारने दुसऱ्या सुद्धा आधाराने सूचना केल्या सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्याच मेडिकलच्या संबंधातल्या प्रश्नांसाठी जेवढं काही काम करता येईल आणि सरकारी येईल आणि अधिकारी लोकांच्या सेवेसाठी शासकीय जेवढा मार्ग भेटा येईल तेवढा देण्यासाठी निश्चितपणे अतिशय चांगल्या पद्धतीने पुढच्या टप्प्यामध्ये अतिशय गतिमान पद्धतीने काम करूया आणि सर्व सोलापूर वासिंनी विशेषतः सांगोला वासियांना सुद्धा आरोग्याच्या सर्व सुविधा अधिक चांगल्या पद्धतीने सज्ज करून देण्यासाठी निश्चितपणे आम्ही सगळी जगे काम करू तुम्ही खात्रीपूर्वक सांगतो कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित सर्वांचा मनापूर आभार व्यक्त करतो डॉक्टर साहेब साहेबांनी सगळ्या सरकारांचा खूप खूप ठिकाणी शुभेच्छा देतो आणि आभाने उपसारे सर्व समान मान्यवर या सगळ्यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळे जमलो आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपण मार्गदर्शन केलं भविष्यात सुद्धा या तालुक्यातील सर्व आरोग्याच्या वैद्यकीय सुविधांसाठी अशाच पद्धतीने काम करण्यासाठी आपण सगळे कार्यरत करू अशी विनंती करून माझ्यानुकतो संभवतो धन्यवाद